राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आज Kolhapur दौऱ्यावर होते. या दरम्यान पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी प्रसार माध्यमांच्या वार्तांकनावर नाराजी व्यक्त केली. हगवणे कुटुंबीय आपले कार्यकर्ते आहेत म्हणून मी त्यांच्या विवाहाला गेलो होतो. आता त्या कुटुंबात पुढं काय घडणार आहे हे मला कसं कळणार? मात्र काही चॅनेलवाले मलाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करत आहेत. त्यामुळं इथून पुढं लग्नाला जायचं की नाही असा प्रश्न मी कार्यकर्त्यांना विचारला. त्यातून कार्यकर्त्यांमधून हास्याची लकेर उमटली. मात्र त्यात माझा काय दोष असा उद्विग्न प्रश्नही नामदार अजितदादा पवार यांनी उपस्थित केला.
संताप होतो. तुम्ही काही काही चॅनलवाले बघा, हे अजित पवारांनी असं, अरे अजित पवारांचा काय संबंध आहे? माझा दुरान्वय पण संबंध नाही, फक्त पक्षाचा तो कार्यकर्ता होता. मग आम्ही काही कार्यकर्ता उलट तुम्ही पत्रकार मित्रांना सगळ्यांना माझ्या ह्याच्याबद्दलचे मत किती स्पष्ट आहेत, माझे विचार किती स्पष्ट आहेत हे सगळ्यांना माहिती आहे. आणि मी जर कुणी जवळचा असो लांबचा असो त्याचा विचार आपण करत नाही. कायदा सर्वश्रेष्ठ आहे, प्रत्येकाला सन्मानाने जगण्याचा अधिकार आहे आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारच्या लग्न झालेल्या ज्या मुली असतात त्यांच्या बाजूने तर अधिक आपण कडक कायदा केले. अँकर लोक आणि मीडियाची लोक मी लग्नाला गेलो म्हणून माझा फोटो दाखवतात, दाखवले ना का नाही दाखवले? हा, माझा काही संबंध, मी तुमच्या घरातल्या लग्नाला आलो आणि फोटो काढला आणि काही वेगळं झालं तर त्यात माझा काय दोष आहे?